ताई, आपण जो संघर्ष करून या निवडणुकीमध्ये भरघोस मताने निवडून आले, यावर आपण नेमकं कुणाला प्राधान्य देणार?
मी या संघर्षातून जी आज बाहेर आलेली आहे ती फक्त माझ्या तमाम जे सगळे कार्यकर्ते आहेत ते आणि इथे जे तेवढे पदाधिकारी तुम्हाला दिसत आहेत भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, त्यांनी सगळ्यांनी अथक प्रयत्न करून एक भावासारखे खंबीरपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले. तर या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आज मला हे यश या ठिकाणी मिळालेलं आहे.
यापुढे तालुक्यामध्ये काय विजन असणार आहे?
यापुढे तालुक्यामध्ये जी रखडलेली आपली सगळी जी कामं आहेत ती या ठिकाणी पूर्ण करणार आहे आणि तरुणांसाठी रोजगार या ठिकाणी आणणार आहे.
काही जे तुमचे पदाधिकारी आहेत त्यांनी राजीनामा देऊन ते असे सोशल मीडियावर त्यांनी भाष्य केलं होतं की मी त्या उमेदवाराला निवडून नाही येणार, येऊ देणार नाही, यावर आपण काय बोलणार?
बोलायची गरजच राहिली नाही, जे बोलायचं ते आमच्या भरत भाऊनी बोलून दिलेलं आहे. मी या संघर्षातून जी आज बाहेर आलेली आहे ती फक्त माझ्या तमाम जे सगळे कार्यकर्ते आहेत ते आणि इथे जे तेवढे पदाधिकारी तुम्हाला दिसत आहेत भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, त्यांनी सगळ्यांनी अथक प्रयत्न करून एक भावासारखे खंबीरपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले. तर या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आज मला हे यश या ठिकाणी मिळालेलं आहे.
यापुढे तालुक्यामध्ये काय विजन असणार आहे?
यापुढे तालुक्यामध्ये जी रखडलेली आपली सगळी जी कामं आहेत ती या ठिकाणी पूर्ण करणार आहे आणि तरुणांसाठी रोजगार या ठिकाणी आणणार आहे.
काही जे तुमचे पदाधिकारी आहेत त्यांनी राजीनामा देऊन ते असे सोशल मीडियावर त्यांनी भाष्य केलं होतं की मी त्या उमेदवाराला निवडून नाही येणार, येऊ देणार नाही, यावर आपण काय बोलणार?
बोलायची गरजच राहिली नाही, जे बोलायचं ते आमच्या भरत भाऊनी बोलून दिलेलं आहे.